नमस्कार, मी रविराज साबळे पाटील. मी आता आहे बार्शी ग्रामीण पोलीस स्टेशनला. आपले शेतकरी किरण लिंबा बर्डे यांच्या शेतामध्ये अज्ञात समाजकंटकाने द्राक्ष बागेवरती तणनाशकाची फवारणी केली आणि त्याच्यामध्ये 10 ते 11 लाख रुपयाचं नुकसान केलं. सुरुवातीच्या माहितीनुसार पोलीस स्टेशनमध्ये फक्त अदखलपात्र गुन्हा दाखल झाला होता आणि आपले सामान्य शेतकरी असल्यामुळे ते घाबरले होते. त्यांना येऊन आधार दिल्यानंतर त्यांना रितसर पोलीस स्टेशनला घेऊन आलो आणि त्यांच्यासमोरच आपण दखलपात्र गुन्ह्यासाठी व्यवस्थित तक्रार देऊन पोलीस स्टेशनकडून त्यांची पोहोच मिळवली आहे. शेतकऱ्यांनो, कोणताही तुमच्यावर अन्याय झाला तर आपल्याला त्याच्यावर आवाज उठवणं गरजेचं आहे. पोलीस स्टेशनला रितसर तक्रार देणं गरजेचं आहे. आपण जर शांत बसलो तर रोज हे समाजकंटक आपलं रोज नुकसान करत राहणार. त्याच्यामुळं आपण काळजी घेऊन मुळातच हे असे समाजकंटक आहे त्यांच्या विरोधात उभं राहणं गरजेचं आहे. मामा, तुम्हाला घाबरायची गरज नाही. त्या पूर्ण याच्यामध्ये तुमच्या जीवितास धोका आहे म्हणून पण आपण लिहिलेलं आहे. रितसर सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, पोलीस स्टेशनचा शिक्षा आहे, त्यामुळं अडचण कोणतीच नाही. आणि भविष्यामध्ये कोणतीही अडचण येऊ द्या, माझं घर तुमच्यापासून 70 किलोमीटर आहे. माझ्यावर प्रेम करणारी सगळी माणसं तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. तुम्हाला कोणतीही अडचण आली, माझा पर्सनल नंबर तुमच्याकडे, कधीही अडचण आली की मला फोन करायचा, मी तुमच्या पाठीशी कायम उभा आहे. आणि हे जे कोणी कोणत्या नालायकाने ज्या हरामखोरानं केलंय त्याला सजा भेटेपर्यंत तर आपण शांत बसणार नाही. त्यामुळे घाबरायचं कारण नाहीये, बिलकुल रडायचं नाही. पाठीवरती तुमच्या हात मी असाच ठेवला नाही उगा नावाला, मी तुमच्यासमोर बसून हे करून घेतलंय आणि भविष्यात पण गुन्हा दाखल होऊन त्या आरोपीला अटक होईपर्यंत आपण लढणार आहोत. माझी महाराष्ट्रातील तमाम जनतेला विनंती आहे, आता तरी शेतकऱ्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहा. शेतकरी तेव्हाच टिकेल जेव्हा त्याच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभा राहू. शेतकरी जर नाही टिकला तर आपण काहीच करू शकत नाही, कारण आपल्याला खायला त्या शेतामधून पिकलेलंच येतं. आणि हे असे समाजकंटक, आधीच अतिवृष्टीमुळे शेतकरी हवालदिल झाला आहे, ते आसमानी संकट आणि असे सुलतानी संकट जे गावगुंड असतात, गावामध्ये वावरणारी बांडगुळ माणसं असतात, त्यांच्यामुळे जर शेतकरी उद्ध्वस्त होत असेल तर आपल्याला कुठेतरी सावध होणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं आहे. बार्शी पोलीस स्टेशनने पण आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं. आम्ही सांगितल्याप्रमाणे तक्रार लिहून घेतली आणि त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला त्याची पोहोच पण दिली, त्याच्यासाठी त्यांचे पण आभार आहे. फक्त आमची बार्शीच्या पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकांना एक विनंती आहे की हा जो अज्ञात आरोपी आहे त्या अज्ञाताच्या जागेवर त्या आरोपीचं नाव पडावं, त्याला अटक व्हावी आणि त्याच्यावर कडक शासन व्हावं, तेव्हा त्यांना जरब बसेल आणि उद्या कोणी शेतकऱ्याच्या शेतामध्ये उभ्या पिकाचं नुकसान करायची हिंमत करणार नाही, एवढीच विनंती. धन्यवाद.